मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र गोळा केलं तर एक वेगळा पक्ष उभा राहील, असं आश्चर्यकारक विधान राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडेंनी केलं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, ठाकरे गटाचे संजय राऊत यांनीही आपल्या प्रतिक्रिया दिल्या. माजी मंत्री आणि OBC नेते छगन भुजबळ यांनी तर एके दिवशी गोपीनाथ मुंडे माझ्याकडे आले आणि भुजबळ साहेब आपण एक वेगळा पक्ष काढू असं म्हणाले होते, असा गौप्यस्फोट केला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे कुणाला सोबत घेऊन मागासवर्गीयांचा नवा पक्ष स्थापन करणार होते? भुजबळ यांनी सांगितलेला 2002 सालचा तो नेमका किस्सा काय आहे? भविष्यात असं नवे समीकरण तयार होऊ शकतं असं भुजबळ का म्हणालेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. गोपीनाथ मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद आणि संख्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांची आहे. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या जन्मापासून काम केलंय आणि तो उभा केलाय. 2 दिवसांपूर्वी मंत्री पंकजा मुंडेंनी नाशिकमधील एका कार्यक्रमात असं विधान केलं. त्यावरून राजकीय मंडळींनी वेगवेगळे तर्कवितर्क लावून आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पंकजाताईंच्या शब्दांमध्ये दम आहे, त्यांनी पुढाकार घ्यावा, मुंडे साहेबांच्या नावाने पक्ष काढावा, OBCंची चळवळ उभी करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर काम करायला तयार आहे, असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी पंकजा मुंडेंना नव्या पक्षाचं नेतृत्व करण्याचं आवाहनही केलं. तर संजय राऊत म्हणाले, गोपीनाथ मुंडेंवरती आमचंही प्रेम होतं, युती उभी करण्यामध्ये आणि ती टिकवण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. आता पंकजाताईंना वाटत असेल मुंडे साहेबांच्या नावावर एखादा नवीन पक्ष स्थापन करावा तर त्यासाठी त्यांनी नक्की पुढाकार घ्यावा, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. पंकजा मुंडेंच्या विधानाबद्दल पत्रकारांनी जेव्हा छगन भुजबळ यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी नवीन पक्ष काढण्याबाबत 2002 सालचा गोपीनाथ मुंडेंचा एक किस्सा सांगितला. भुजबळ म्हणाले, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सांगायचं झालं तर त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो. नेमकं वर्ष मला आठवत नाही नक्की, पण 2002ची वगैरे गोष्ट असेल. एके दिवशी गोपीनाथ मुंडे साहेब माझ्याकडे आले. ते मला म्हणाले, भुजबळ साहेब आपण एक वेगळा पक्ष काढू. मग मी म्हटलं कसं काय? तर ते म्हणाले, तुम्ही, मी, धनगर समाजाचे गणपतराव देशमुख आणि रामदास आठवले, आणखी काही जण आपल्या बरोबर येतील, असा एक आपण नवीन पक्ष काढूया आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तो अतिशय चांगल्या रीतीने पुढे जाईल, असं गोपीनाथ मुंडे म्हणाले. खरं तर एक नाही 2 वेळा आमची अशी चर्चा झाली. मी त्यांना म्हटलं, मी उपमुख्यमंत्री आहे, नवीन पक्ष काढायचं म्हटलं तर मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे आणि गोपीनाथ मुंडे त्यावेळी भाजपचे दिल्लीतील उपनेते होते. मी म्हणालो, तुम्हाला पण तुमच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि तेव्हाच आपण तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं ही सगळी जुळवाजुळव करू शकतो. मला काही हरकत नाहीये म्हटलं, कारण मी तर OBCचा मुद्दा घेऊनच शिवसेनेतून बाहेर पडलोय.
त्यामुळे मागासवर्गीयांचा, लहान लहान सामाजिक घटकांचा असा काही पक्ष निघत असेल तर त्यावर विचार करायचा काही हरकत नाहीये. परंतु नंतर मग काय झालं मला काही कल्पना नाही. परत कधी तो विषय त्यांनी काढलाच नाही, तो विषय सोडूनच दिला. एवढं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, असं भुजबळ म्हणाले. पंकजा मुंडेच्या विधानासंदर्भात बोलताना भुजबळ म्हणालेत की आता स्वतंत्र पक्ष कोणीही काढू शकतं. पंकजाताई म्हणताय त्याप्रमाणे एखादा मोठा पक्ष देखील होऊ शकतो, परंतु माझं म्हणणं आहे की एका समाजावर पक्ष काढणं, मग तो कोणताही समाज असेल, आणि त्याच्यामध्ये यश मिळवणं हे कितपत यशदायी ठरेल याची मला कल्पना नाही. आपल्या समोर तशी काही उदाहरणं सुद्धा आहे, त्यांना किती यश मिळालं ते याचा लेखाजोखा समोर आहे. पंकजाताईंनी म्हटलं म्हणजे लगेच त्या काहीतरी नवा पक्ष काढतील असं मला तरी वाटत नाही. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा असू शकतो की गोपीनाथ मुंडे यांना मानणारा वर्ग मोठा आहे. मंत्री पंकजा मुंडेंच्या विधानाची चर्चा होत असताना आपण ते विधान कोणत्या संदर्भानं केलं होतं हे त्यांनी स्पष्ट केलंय. त्या म्हणाल्यात की रविवारी नाशिकच्या कार्यक्रमात एक गिरासे म्हणून डॉक्टर होते, त्यांनी माझ्या आधी भाषण केलं. तेव्हा त्यांनी भाषणात सांगितलं की आम्ही गोपीनाथ मुंडेंवर खूप प्रेम करायचो, त्यांना अनेकदा भेटायचो सुद्धा. तेव्हा ते मला म्हणाले की ताई, तुम्हाला माहिती आहे का की गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणारे लोक एवढे आहे की ते मोजायला गेले तर एक पक्ष निर्माण होईल. त्यांच्या विधानाला उत्तर देताना मी म्हणाले की हो, पक्ष निर्माण झालाच आहे. आता भाजप पक्षाशी देखील मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक जोडले गेले, पण त्याचा अर्थ राजकीय मंडळी किंवा मीडियाने जसा लावायचा तसा लावण्याचा प्रयत्न केला, पण तरी त्याचा तसा अर्थ निघणार नाही. केंद्रात राज्यात आमचं सरकार आहे, मी मंत्री आहेत, मला नवीन पक्ष काढण्याची गरज काय, असं म्हणत पंकजा मुंडेंनी आपल्या विधानाबद्दल खुलासा केला. भुजबळ सांगतात तसं त्यांनी 2002 मध्ये गोपीनाथ मुंडेंबरोबर नवीन पक्ष काढण्याचा विचार केला होता, पण आता भविष्यात छगन भुजबळ, पंकजा मुंडे, वडेट्टीवार ही नेते मंडळी इतर OBC नेत्यांना सोबत घेऊन खरंच OBCंचा एखादा नवीन पक्ष स्थापन करतील का? कारण राष्ट्रवादी पक्षात सध्या नाराज असलेले भुजबळ प्रतिक्रिया देताना असंही म्हणाले की पंकजाताई म्हणतायत त्याप्रमाणे भविष्यात एखादा मोठा पक्ष होऊ शकतो. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.